Tharla tar mag या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रिया डस्टबिन घेऊन पूर्णाजी आणि अस्मिताच्या आईजवळ येते आणि बोलते की कोणीतरी उपवास मोडलेल्याचा पुरावा सापडला आहे, डस्टबिनमध्ये कोणीतरी रॅपर्स टाकले आहेत. यावर अस्मिताची आई अस्मिताला बोलते, अस्मिता हे तू केलं आहेस? त्यावर अस्मिता बोलते, नाही, हे सायलीने खाल्लं आहे, सायलीने उपवास मोडला आहे. यावर सायली बोलते, पूर्णाजी तुम्हाला वाटतं का मी उपवास मोडेन? तेव्हा सायली जाते रूममध्ये आणि सायलीला डाऊट येतो की हे प्रियानेच केलं असावं. मग ती झाडून काढते तर तिला खूप सारे रॅपर्स सापडतात आणि तिथे ती अस्मिताच्या आईला, प्रियाला, अस्मिताला सगळ्यांना बोलवते आणि म्हणते की हे अस्मितानेच केलं आहे आणि स्वतःच उपवास मोडून दुसऱ्यांवर आरोप टाकते आहे. मी नाही उपवास मोडले, हे बघा रॅपर्सचे पुरावे, हे तिनेच केले आहे. तिने फक्त माझ्यावर आरोप नाही केला, आता स्वतःच उपवास मोडला आहे. प्रोमो आवडल्यास लाईक करा आणि असेच प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.